आणि आता बातमी आहे ती क्रीडा विश्वातली. साईबाबा संस्थांची कीर्ती सर्व दूर गाजवणाऱ्या साईबाबा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये नुकतीच क्रीडा महोत्सवाला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्र राज्य व्हॉलीबॉल असोसिएशनचे अध्यक्ष Parth Doshi यांच्या प्रमुख उपस्थितीत 4 दिवस चालणारा नगर जिल्ह्यातील हा नाविन्यपूर्ण क्रीडा महोत्सवास शुभारंभ झालाय. या प्रसंगी साईबाबा औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य शिवलिंग पटणे, साईबाबा कन्या विद्यालयाचे प्राचार्य गंगाधर वरघुडे तसेच प्राचार्य आसिफ तांबोळी यांच्यासह सर्व शिक्षकवृंद व कर्मचारी उपस्थित होते. आजपर्यंत राजेंद्र कोहकडे यांच्या प्रशिक्षणातून 58 राष्ट्रीय खेळाडू देशासाठी देश पातळीवर खेळतायत. सन 2000 पासून या क्रीडा महोत्सवांना विद्यालयात सुरुवात झाली आहे. 8वी ते 10वीच्या तब्बल 700 खेळाडूंनी या स्पर्धांमध्ये सहभाग घेतलाय. व्हॉलीबॉल, क्रिकेट, खो खो, 100 मीटर, 200 मीटर धावणे, 4x100 metre relay अशा भरगच्च क्रीडा प्रकारांनी हा क्रीडा महोत्सव संपन्न होतोय. अशा स्पर्धांमधूनच ग्रामीण भागातील खेळाडूंना हक्काचं व्यासपीठ मिळणार आहे, अशी माहिती क्रीडा प्रशिक्षक राजेंद्र कोहकडे यांनी दिली आहे.
आज Shirdi Saibaba English medium स्कूलमध्ये Annual sports मीटच्या उद्घाटनासाठी मी आज इथं आलो होतो. श्री तांबोळी सर प्राचार्य, श्री राजेंद्र कोहकडे सर व अजिंक्य सर व सगळे स्टाफ मेंबर यांनी सगळ्यांनी अतिशय सुंदर वातावरण तयार केले आहे स्पोर्ट्ससाठी आणि सुंदर प्रकारे आज Sports मीट त्यांचं सुरू झालेलं आहे. तर माझे यांच्या सगळ्या Sports मीटला शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो.